बेचाळीस दिवसापासून शिरूर येथील घोडके कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत, तरुणासह आईला बेदम मारहाण, पीडित कुटुंब पोलीस अधीक्षकांच्या भेटीला. बीडच्या शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव इथे एका तरुणाला आणि त्याच्या आईला बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणात शिरूर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात गुन्हा दाखल असला तरी अद्याप आरोपी फरार आहेत. त्यामुळे फरार आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी पीडित कुटुंबानं पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. शिरूर तालुक्यातील घाटशीळ पारगाव इथं जुन्या वादातून कृष्णा घोडके आणि त्याच्या आईला मारहाण झाली होती. या घटनेला जवळपास बेचाळीस दिवस उलटत आहेत, मात्र यातील आरोपी अद्याप फरार आहेत. फरार आरोपींना अटक करावी, अन्यथा उपोषणास बसण्याची परवानगी पीडित घोडके कुटुंबानं केली आहे. घोडके कुटुंब मागील बेचाळीस दिवसापासून न्यायाच्या प्रतीक्षेत कायम आहे. किमान पोलीस अधीक्षकांच्या भेटीनंतर तरी या कुटुंबाला न्याय मिळणार का, हा प्रश्न मात्र कायम आहे.
हे घडलं असं आहे की आम्हाला आमचं अपहरण झालेलं आहे आईचं आणि माझं. याच्यात आईला वडीत आणलेलं आहे माझ्यापर्यंत. आम्हाला दोन अडीच तास मारहाण केलेली आहे त्यांनी. तिथून पुढं मला धरून नेलं आहे पाच किलोमीटरवर. तिथून पुढं मी आ- आरडाओरडा केला, गाडीत सुद्धा मारहाण केलेली आहे मला. गाडीत मारहाण यासाठी केली की पंचवीस लाख रुपये द्या, असं करा तसं करा, हे अशी मारहाण करून आम- नंतर गावात व एका माणसाला का- मारहाण यांनी केली की मला डीपीच्या केबलने त्यांनी मारहाण केलेली आहे. लाकडी काठी, रॉड, अजून बेल्ट होते त्यांच्याकडे.
पुढं
जो मला मारहाण करताना आईला धरून आणलेलं आहे तिथं. तिथं आईला आणि मला संगच मारलेलं आहे दोघाला. दोन अडीच तास मारत होते आम्हाला. तिथून पुढं मला अपहरण केलं माझं. अप
मग आता तक्रार दाखल आहे, पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, काय मागणी?
मागणी एवढीच आहे की आम्हाला बेचाळीस दिवस झाले तर अजून त्यांना अजून अटक नाही. फक्त एक जण अटक केलाय फक्त नावाला पोलिसांनी. त्यांना वाटतं आम्हाला म्हणजे आम्ही गरीब माणसं, आम्हाला काही यातलं माहीत नाही, त्यामुळं आम्ही एवढं हे नव्हतं केलं. पण आम्ही माहिती घेतल्याच नंतर आम्हाला माहीत झालं की फक्त यांनी दाखवण्यासाठी एकच आरोपी अटक केलेला आहे.
आता काय निवेदन दिले, काय मागणी?
निवेदन एवढं आहे की आम्हाला त्यांच्या हाताने मारण्यापेक्षा इथं आमरण उपोषण करून मेलेलं बरं आहे म्हटलं.
न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला फक्त.
याची भाकरी घेऊन शेतात चालली होती त्याची आई. लगेच ते गाडी येऊन असे त- तेरी धरूनच बसलेले होते रानाने, माणसाची टेळणी लावून पाहत. त्याला वडीत नेलं, याच्यापाशी नेल्याच्या नंतर अं, त्याचं नरडं दाबलं. याला म्हणले पळू नको. मग त्यांच्याकडे ते आपले पायपाचे वायर नसते का ते काळ्या डिपीचे, ते ते वायर काही कोणी झाडाच्या फांद्या मोडल्या होत्या त्यांनी वाटाने चालता चालता. त्यांनी इतकं बेत मारलं की ते कोणी हे झाले. मग याला धरून वडीत चालले होते तिकडं आणि तिसा टाकली तिथून खाली ल- बांधाच्या कडेने लपत लपत पळाली वरला कडे. आणि याला म्हणले तुला जीवच मारतो, त्याला फाशी द्यायचे म्हणले तिथे द- डोंगराचं रान आहे, त्या दगडात फाशी देतो त्याला.
काय पैशाची मागणी वगैरे झाली होती?
पैशाचे पंचवीस लाख दे- देतात का नाही म्हणत होते.
तरी वा- त्यांना आठ तोळे सोनं बा चार लाख ऐंशी हजार रुपये सावडाच्या दिवशीच दिले तिथे.
बरं, काय मागणी काय पोलीस अधीक्षकांना भेटला तुम्ही, काय मागणी केली?
पोलीस अधीक्षकाला एकच मागणी आहे त्यांची त्यांची ते सहा सहा जणांचे नाव आहेत, ते सहा अधिक सात लोक इतर आहेत. ते इतरचं हे याच्यात नाव सुद्धा घेतलं नाही त्यांनी, आम्ही सांगत तरी बी. पण ते सर हे प त्यांच्या दबावाच्या याच्यावरून पैशाच्या जोरावर त्यांनी चाललंय. तिथं आम्ही वारंवार शिरूरला येतो, चार दिवसात दोन दिवसात ते एकही बी हे करीत नाही. फक्त नॉर्मल एक आरोपी पकडलाय. परत हे फेरेदार ते अंकुश तांबारे फोनवर शा देतो, तुमचे तीन घरं मी क- कोणाचे एकच जीवट ठेवणार नाही. माझं तर एक गेलं, पण तुमचे तिन्ही घराचे पण पैसे घेतले त्यांनी आज चोवीस लाख रुपये.
बरं, काय मागणी काय असणार तुमची?
आमची मागणी एकच, आम्ही सोम मंगळवारी पंधरा तारखेला आमरण उपोषण करणार. इथं इथून न्याय जर मिळाला तर आहे, नाही तर इथंच आत्महत्या करणार, पेट्रोल काय टाकून हे करून. जर याने जर न्याय दिला तर आम्हाला एक संरक्षण म्हणून ते हत्यार पाहिजे लायसन्स, तरच आम्ही जाऊ शकतो, नाही तर हे कधी कुत्र्यावर येऊन मारणार आहेत आम्हाला.
पोलीस अधीक्षकांना काय मागणी केली?
आता त्यांना हेच अध्यक्षाला हे याच्यात ते तेरा लोक अटक होऊन त्यांना सजा व्हायलाच पाहिजे. त्यांना जर सजा नाही झाली, हे रानातच आहेत अजून, म्हणजे घरीच भाकरी खाते ते काय असे कुठं फिरत नाहीत, बाकी कोणीकडे नाहीत, जागेवर थांबलेले सर. शिरूर पोलीस स्टेशन नुसतं मलिदा गँग आहे सर हे.